रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे पेन्शन. लेखक अमोल पवार, अभिवाचक नेहा पुजारी. कथा पेन्शन. सकाळी सकाळी बँकेच्या आवारात एक म्हातारी ओरडत हुज्जत घालत होती. तिचा आवाज इतका कर्कश होता की बँकेतला स्टाफही क्षणभर थबकला. ती तिची निराधार योजनेतली पेन्शन मागत होती, पण यादीमध्ये तिचं नाव नव्हतं, कारण शासकीय तांत्रिक त्रुटीमुळे तिचं नाव वगळण्यात आलं होतं. गावातल्या त्या महाराष्ट्र बँकेच्या शाखेत अमरनाथची नुकतीच बदली झाली होती. टापटीप राहणीमान, आपल्या कामाशी काम आणि समोरच्याशी अदबीने बोलण्याची सवय असलेला हा तरुण पहिल्याच दिवशी बँकेत या आजीचा आरडाओरडा ऐकत होता. ती अजूनही तारस्वरात ओरडतच होती. तिचं एकच म्हणणं होतं, तुम्हीच खाताय माझे पैसे. अमरनाथने स्टाफकडून विचारपूस केली. उत्तर मिळालं, तिचं दर महिन्याचं हेच नाटक आहे. कधीही येते, भांडते, ओरडते आणि मग निघून जाते. पण दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. दुसऱ्या दिवशी ती जेव्हा पुन्हा आली त्यावेळी अमरनाथ कॅश काउंटरवर होता. ती लाईनमध्ये उभी राहिली. जेव्हा तिचा नंबर आला तेव्हा तिनं पुस्तक दिलं आणि भांडायच्या तयारीत उभी राहिली. अमरनाथने तिला काही न बोलता पाचशे रुपयांच्या नोटा काढून दिल्या. ती क्षणभर गोंधळली. मग त्या पैशाकडे पाहून डोळे लुकलुकत म्हणाली, माझी पेन्शन थटवता व्हय? आज कशी दिली? येत नाही म्हणायचं आणि आता कसली दिली? सगळा स्टाफ अचंबित झाला, पण कुणाला काही कळलं नाही. त्यानंतर दर महिना ती म्हातारी वेळेवर बँकेत येऊ लागली, पेन्शन घेऊन जाऊ लागली. वर्ष दीड वर्ष सरलं. दर महिन्याला ती यायची, लाईनीत उभं राहायची, पुस्तक द्यायची आणि तिच्या हक्काच्या पेन्शनचे पैसे अमरनाथकडून घेऊन जायची. अमरनाथने एकदाही तिला खरं सांगितलं नाही की ते पैसे त्याच्या पगारातून जात आहेत. या दरम्यान त्यांची चांगली ओळख झाली. अमरनाथ तिचं पुस्तक घेताना हसून म्हणायचा, आजी येते की नाही आता शासनाकडून पेन्शन वेळेत? तुमचा दरारा आहे सगळ्यांवर. आणि ती काहीतरी बडबड करत पैसे घेऊन जायची. दोघात काहीबाही बोलणं, चेष्टा मस्करी होऊ लागली.
एके दिवशी अमरनाथ बँकेत नव्हता. ती आली, लाईनीत उभं राहिली, पुस्तक दिलं, पण स्टाफने तिला सरळ सांगितलं, तिचं खातं बंद झालं आहे. तिला राग आला आणि ती अजूनच बडबड करू लागली. तो साहेब कुठं आहे? तो दर महिन्याला देतो मला माझी पेन्शन, आणि आता आज काय झालं? स्टाफनं सांगितलं, आजी, अमरनाथ साहेबांचा आज अपघात झालाय, ते गंभीर जखमी झालेत, कराडच्या दवाखान्यात आहेत. म्हातारी काही बोलली नाही, गप्प बसली. दुसऱ्या दिवशी परत आली, पुन्हा विचारलं. पैसे आलेले नाहीत आणि नेहमीचे अमरनाथ साहेब पण आलेले नाहीत. ती दंगा करू लागली. मुख्य साहेबांनी मग तिला केबिनमध्ये बोलावलं आणि तिला खरं काय ते सांगितलं. आजी, तुमची पेन्शन सरकारकडून गेल्या दीड वर्षापूर्वीपासूनच बंद झालीये. अमरनाथ साहेब दर महिन्याला तुम्हाला त्यांच्या पगारातून तुमची पेन्शन देत आहेत आणि आता त्यांचा अपघात झालाय, ते बेशुद्ध आहेत. ऑपरेशनसाठी तीन चार लाख तरी लागणार आहेत. तिचा चेहरा पडला. ती काही बोलली नाही. मान खाली घालून शांत उभी राहिली. तिचे डोळे भरून आले. ती तिथून निघून गेली. त्याच रात्री कराडच्या हॉस्पिटलमध्ये अमरनाथचं ऑपरेशन करायचं होतं. खर्च मोठा होता. घरात वडील नव्हते. आई आणि एक लहान बहीण, दोघी रडत होत्या. स्टाफ आणि साहेबांनी साडेतीन लाख रुपये त्यांच्या हातात दिले आणि त्यांना मदत केली. ऑपरेशन झालं. दुसऱ्या दिवशी अमरनाथ शुद्धीवर आला, बोलू लागला. साहेबांनी मदत केल्याचं आईनं त्याला सांगितलं. सगळ्यांनी मदत केल्यामुळे आपल्याला अमोल जीवदान मिळालं आहे. त्यांचे उपकार विसरता येणार नाहीत. अमरनाथला खूप समाधान वाटलं. एक महिना झाला. तो बँकेत येऊ लागला. काम सुरळीत सुरू झालं. पेन्शन वाटपाचा दिवस आला. अमरनाथ काउंटरवर होता आणि ती म्हातारी पुन्हा आली. पुस्तक दिलं. आजारपण, औषधाचा खर्च, कामावर सुट्टी यामुळं अमरनाथकडे तिला द्यायला पैसे नव्हते. तो म्हणाला, आजी, आज पैसे नाहीत आले, पण इथं दाखवतंय, उद्या नक्की येतील. त्याचं बोलणं अडखळलं. त्याच्या डोळ्यात अपराधीपणा दिसत होता. म्हातारी काही बोलली नाही. ती सरळ आत काउंटरमध्ये गेली आणि अमरनाथला घट्ट मिठी मारली. जोराजोरात रडू लागली. अमरनाथला काहीच कळेना. सगळा स्टाफ गोळा झाला. आश्चर्याने सगळे बघू लागले.
साहेब केबिनमधून बाहेर आले. पुढे येऊन म्हणाले, आता सांगतो अमरनाथ, हिला सगळं कळलं आहे. तू तिला तुझ्या पगारातले पैसे देत होतास हे जेव्हा तिला कळलं तेव्हा अपघातानंतर तुझ्या ऑपरेशनच्या वेळी एका तासात हिनं तिचं घरातलं सगळं सोनं गहाण ठेवलं आणि साडेतीन लाख रुपये माझ्याकडे आणून दिले आणि एक अट घातली, हे तुला सांगायचं नाही. आम्ही पण ते मान्य केलं. पण आज ती स्वतःला थांबवू शकली नाही. तू तिला दर महिन्याला मदत करत होतास हे तिला समजल्यावर तिनं कसलाही विचार न करता तिच्या आयुष्याची शिदोरी तुला देऊन तुझा जीव वाचवला. अमरनाथचे डोळे भरून आले. त्याने त्या म्हातारीला घट्ट मिठी मारली. दोघे आजी नातू रडू लागले. अमरनाथ म्हणाला, आज्जे, काय एवढं केलंस माझ्यासाठी? आजी रडत म्हणाली, मी परकी असली तरी तू माझ्यावर आजीसारखं प्रेम केलंस. मला दीड वर्ष पेन्शन देत होतास. मग मी माझ्या नातवाला अशी दवाखान्यात तडफडत ठेवीन का रे बाळा? बँकेतलं सगळं वातावरण भावनिक झालं. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. कधीकधी आपलं दिलेलं प्रेम, मदत नकळत आपल्या आयुष्यात मोठं काही परत घेऊन येते. जीवन अमोल आहे. दिलेलं आपल्याकडे परत येतच. त्यामुळे कर्मावर विश्वास ठेवून चांगलं कर्म करत राहा. रसिक हो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या सुंदर कथेचे लेखक आहेत अमोल पवार. कथा आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अशा सुंदर विचार असणाऱ्या कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करा. धन्यवाद.